आपण पाहत आहात T-BALAJI NEWS.
प्रभाग 22 येथे डांबरीकरण रस्त्याचे कामाचे शुभारंभ. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विशेष सहकार्यामुळे प्रभागातील नागरिकांना मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी प्रभाग 22च्या सर्वांगीण विकासासाठी आणून प्रभागाचा चेहरा मोहरा बदलला. उपमुख्यमंत्री यांच्या विशेष सहकार्यामुळे लोकाभिमुख तसेच विकासाभिमुख काम करण्यास आणखीन बळ मिळत असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य किसन जाधव सांगितले. दरम्यान प्रभाग क्रमांक 22 येथील मोदी ब्रिज ते कामिनी हॉटेल चौक पर्यंत रस्ता डांबरीकरण कामासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या विशेष सहकार्यातून सोलापूर महानगरपालिका यांच्या माध्यमातून किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या प्रयत्नातून सन 2023-24 केंद्र शासन पुरस्कृत NCAP राष्ट्रीय स्वच्छ वायू या योजनेअंतर्गत रस्ता डांबरीकरण कामाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनीलजी तटकरे, महिला आयोगाच्या अध्यक्ष सौ रुपालीताई चाकणकर यांच्या हस्ते डिजिटल प्रणालीद्वारे उद्घाटन करण्यात आले होते. 33,54,000 रुपये खर्चित या रस्ता डांबरीकरणाचे प्रत्यक्ष नारळ फोडून प्रभाग क्रमांक 22 येथील नागरिकांच्या हस्ते व राष्ट्रवादी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य किसन जाधव, सोलापुरातील नामवंत वळसंकर हॉस्पिटलचे डॉक्टर अश्विन वळसंकर, गंगामाई हॉस्पिटलचे डॉक्टर नंदित गायकवाड, सोलापूर कॅन्सर हॉस्पिटलचे डॉक्टर शिवाजी साळुंके, भाजप पक्षाचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत गायकवाड, सूर्यकांत गायकवाड, चंद्रकांत ब्रदर जाधव, राष्ट्रवादी युवक प्रदेश सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड, सचिन जाधव, निखिल गंभीरे, स्नेहल गायकवाड, आकाश पडगेकर, परशुराम दिवटे, अजिंक्य जाधव, गणेश गायकवाड, मोहिते गायकवाड, जमुनाबाई जंगेकर, उलगप्पा शासम कासलोकर यांच्यासह प्रभागातील ज्येष्ठ नागरिक, युवक, महिलांच्या उपस्थितीत करण्यात आले. राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री अजित पवार, प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या विशेष सहकार्यामुळे प्रभागामध्ये तसेच सोलापूर शहरामध्ये विविध विकास कामांना गती मिळत आहे. यांच्या माध्यमातून सोलापूर शहराचा कायापालट होत आहे. त्यांच्या सहकार्यामुळेच लोकाभिमुख व विकासात्मक काम करण्यासाठी बळ मिळत असल्याचे यावेळी किसन जाधव म्हणाले.
हा जो रोड आहे तो बऱ्याच दिवसापासून विलंबित होता आणि हा रोड आता त्याचं उद्घाटन आम्ही जस्ट केलं आहे आणि गायकवाड सर आणि जाधव सर यांच्यामुळं हा प्रोजेक्ट आता पुढं जातो आहे. तर माझ्या सगळ्यांना शुभेच्छा आणि धन्यवाद हे केल्याबद्दल.
आज सोलापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत स्वच्छ वायू या हेड अंतर्गत केंद्र शासनाचा जो निधी आहे त्या निधी अंतर्गत रेल्वे ब्रिज ते कामिनी हॉटेल चौकापर्यंत जवळपास 33 लाख रुपयाच्या निधीचं रस्त्याचं नारळ फोडूनचा शुभारंभ या ठिकाणी होत आहे. या रस्त्याचा शुभारंभ राज्याचे तरुण तडफदार उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या शुभ हस्ते ऑनलाईन प्रणालीद्वारा 3 तारखेला रामवाडी UPC centre या ठिकाणी महिला सर्व रोग निदान शिबिरासाठी ते उपस्थित होते. त्यांच्या शुभ हस्ते ऑनलाईनद्वारे या रस्त्याचा शुभारंभ त्या ठिकाणी झाला आणि आज प्रत्यक्ष रूपात या ठिकाणी वळसंकर हॉस्पिटलचे डॉक्टर अश्विन वळसंकर सर, त्याच पद्धतीनं सोलापूर कॅन्सर हॉस्पिटलचे डॉक्टर साळुंके सर, त्याच पद्धतीनं गंगामाई हॉस्पिटलचे डॉक्टर गायकवाड सर, या तिन्ही मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि या भागातील सामाजिक कार्यकर्ते आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक चंद्रकांत मामा गायकवाड, आमचे दुसरे सहकारी सूर्यकांत मामा गायकवाड, माझे ज्येष्ठ बंधू चंद्रकांत दादा जाधव, त्याच पद्धतीनं या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले सचिन जाधव, निखिल गंभीरे, सोहेल गायकवाड, आकाश पडगेकर, परशुराम दिवटे, अजिंक्य जाधव, तन्मेश गायकवाड, मोहित गायकवाड, किरण संगटे, जमनाताई जंगेकर, सरस्वतीताई कासलोलकर, अंजुमभाई शेख आणि या ठिकाणी उपस्थित असलेले माझे सर्व ज्येष्ठ आणि तरुण सहकारी मित्रांनो, गेली अनेक वर्षे झालं या रस्त्याचा विषय प्रलंबित होता. या ठिकाणी तिन्ही सोलापुरातील नामवंत असं वळसंकर हॉस्पिटल असेल, सोलापूर कॅन्सर हॉस्पिटल असेल, गंगामाई हॉस्पिटल असेल, या तिन्ही हॉस्पिटलमध्ये तमाम सोलापूर शहर जिल्ह्यातील रुग्ण या ठिकाणी येतात. केवळ सोलापूर शहर जिल्ह्यातील नव्हे तर कर्नाटक, आंध्राचे देखील पेशंट या ठिकाणी या तिन्ही हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांना सेवा मिळते. गेले अनेक दिवस या ठिकाणी हा रस्त्याचा विषय वारंवार या तिन्ही हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर वळसंकर सर असतील, फहीम गोलीवाले सर असतील, डॉक्टर प्रभाकर सर असतील.
धन्यवाद देऊ इच्छितो. त्यांच्या अथक प्रयत्नातनं हा जो रस्ता सर्वसामान्य पेशंटसाठी खूपच गरजेचा होता आणि तो त्यांच्या कार्यशीलतेनं आणि प्रयत्नातून त्यांनी तो उभा केला. याचा खरंच आम्हा सगळ्यांना आनंद आहे आणि आम्ही त्यांना भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपण पाहत आहात T-BALAJI news.